एकीकडे महायुती निवडणुकांच्या तयारीला लागलेली असताना एका मंत्र्याला कार्यक्रम सोडून काढता पाय घ्यावा लागल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. एरवी आपल्या वक्तव्यांनी वादात अडकणारे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधात भर कार्यक्रमात घोषणा दिल्या गेल्या आणि त्यामुळं ते वैतागून निघून गेल्याची चर्चा आहे. पिंपरी चिंचवडमधील निगडीत महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या वतीनं राज्यातील बाजार समित्यांसाठी एका परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या राज्यस्तरीय परिषदेचं उद्घाटन पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते झालं. यावेळी अब्दुल सत्तार नियोजित कार्यक्रमाला दीड तास उशिरा पोहोचले. आल्यानंतर त्यांनी केवळ एकाच प्रतिनिधीला बोलण्याचे निर्देश दिले. प्रतिनिधी बोलत असताना सत्तार यांनी त्या प्रतिनिधीला थांबवलं. तुम्ही तुमचे प्रश्न मांडा, वाद निर्माण होईल असं वक्तव्य करू नका, मला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला जायचं आहे असं म्हणत परिषदेतून काढता पाय घेतला आणि ते निघून गेले. त्यानंतर सभागृहात गोंधळ सुरू झाला. सदस्यांकडून सत्तार यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
हॅलो, अजूनही मंत्री महोदयाला विनंती करतो आम्ही की आपण या ठिकाणी उपस्थित राहावं. सर्व सभापती, उपसभापती यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही विनंती करतो अजून आपण या ठिकाणी उपस्थित राहावा. दहा दहा टक्के कमिशन हे घेतात, या कमिशन याचा निषेध. हॅलो हॅलो, पन्नास खोके, पन्नास खोके, पन्नास खोके, खाऊन खाऊन पन्नास खोके, मारले खोके, मारले खोके. अब्दुल सत्तारचं हाय हाय, अब्दुल सत्तार हाय हाय, अब्दुल सत्तार. खाली डोक्यावरती पाय. यांचा माज येणाऱ्या निवडणुकीत शंभर टक्के होतो. मी सरकारचा प्रतिनिधी म्हणून सांगतो, भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष सभापती आहे, पण अशा पद्धतीने मी देवेंद्रजींनाही सांगतो आज जाऊन अशा
महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळानं बाजार समित्यांच्या कामकाजात बदलत्या परिस्थितीनुसार कोणते बदल झाले पाहिजेत यावर चर्चासत्र होतं. पणन मंडळात परवानग्या देताना आर्थिक देवाणघेवाण होत आहेत असा आरोप एका पदाधिकाऱ्यानं भाषणात केला. त्यावर मंत्री महोदय भडकले. तुम्ही तुमचे प्रश्न मांडा, वाद निर्माण होईल अशी विधानं करू नका असे दरडावत माईक ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. तिथं उपस्थित पदाधिकाऱ्यांनी संबंधित व्यक्तीला बोलू द्या अशी भूमिका घेतली. त्यानंतर मंत्रिमंडळ बैठकीला जायचं असल्याचं सांगत सत्तार यांनी तिथून काढता पाय घेतला. यानंतर मात्र तिथं उपस्थितांनी संताप व्यक्त करत घोषणाबाजी केली. विकास चौधरीसह bureau report, Pimpri Chinchwad, Lokmat dot com.